नमस्कार मित्रांनो, नुकतीच बातमी येत आहे की आता पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे आणि याची घोषणा खुद्द अमित शहा यांनी केलेली आहे. नेमकं पंचवीस जूनला संविधान हत्या दिवस म्हणून का घोषित करण्यात येत आहे? आत्ताच भाजपला हे सगळं करण्याची गरज काय पडलेली आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला आपण खूप आरामात चारशे पेक्षा जास्त जागा निवडून येऊ आणि खुद्द एकटा भाजप हा बहुमताचा आकडा फार इझिली पार करेल असा विश्वास भाजपमधील बड्या नेत्यांना होता. परंतु हळूहळू वातावरण बदलत गेलं आणि वातावरण भाजपच्या विरोधात गेलं. वातावरण भाजपच्या एवढ्या विरोधात केलं की भाजप स्वबळावरती, स्वतःच्या बळावरती बहुमताचा आकडा देखील गाठू शकला नाही आणि कधी नव्हे ते दहा वर्षांमध्ये मोदींना आपल्या मित्रपक्षांना खूप सगळा भाव द्यावा लागला. मोदींना युतीबद्दल बोलावं लागलं, मोदींना एनडीएचं कौतुक करावं लागलं, मोदींना नितीश कुमारांचं सुद्धा आणि चंद्रबाबू नायडूंचं सुद्धा खूप कौतुक करावं लागलं. कधी नव्हे ते आता ह्या लोकांच्या कुबड्यावरती भाजपचं सरकार आता टिकणार होतं अशी स्थिती निर्माण झाली. परंतु ही सगळी भाजपची स्थिती निर्माण का झाली, त्यातील एक मुख्य मुद्दा होता, एक नॅरेटिव्ह होता आणि तो नॅरेटिव्ह होता की भाजप संविधान बदलणार आहे आणि इतर सगळे विरोधी पक्ष हे संविधान बचाव या शब्दावरती आपला प्रचार ठरवत होते. या सगळ्या लोकसभेच्या प्रचारामध्ये काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या भाषणांमध्ये एक गोष्ट मुख्य होती, ती म्हणजे आपल्याला संविधान वाचवायचंय, ती म्हणजे आपल्याला लोकशाही वाचवायची आहे आणि संविधान बचाव हे आंदोलन या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार ठरलं. संविधान बचाव या शब्दाने प्रचंड मोठा रोल प्ले केला या निवडणुकीमध्ये आणि एकूणच भाजपला या सगळ्या गोष्टींचा खूप मोठा फटका बसला. आता येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये भाजपला जर चांगलं काम करायचं असेल तर जनमानसामध्ये स्वतःची इमेज, खराब झालेली इमेज दुरुस्त करणं गरजेचं आहे आणि याच्यावरचा औषध म्हणजे आता भाजपने ज्या संविधान बचावचे गर्जना करणारं काँग्रेस आहे, याच काँग्रेसने संविधानाची हत्या कशी केलेली होती असा दिवस म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. आता भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष या पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दिवसाचा उहापोह करणार आहे आणि या दिवसाला त्यांनी संविधान हत्या दिन म्हणून संबोधलेला आहे. तर एकूणच या हत्या दिनामुळे भाजपचं स्वतःचं जे एक इमेज जनमानसामध्ये गेलेले आहे की हे संविधान बदलणार आहे, हे संविधानाची हत्या करत आहे, हे चित्र बदलण्याची गोष्ट आता भाजप करण्याचा प्रयत्न करते.
यांनी नेमका भाजपला फायदा काय होणार आहे? तर काँग्रेसनी जे नॅरेटिव्ह जनमानसामध्ये सेट केलेला आहे ते नॅरेटिव्ह खोडून काढणं हा भाजपचा फायदा असू शकतो, परंतु यातून एक चुकीचा मेसेज सुद्धा जाऊ शकतो. खरं तर इतिहासामध्ये भूतकाळामध्ये झालेल्या अशा कित्येक गोष्टी आहे ज्या चूक किंवा बरोबर असू शकता किंवा नसू शकता, परंतु आजच्या स्थितीमध्ये जर देशाला पुढे न्यायचं असेल तर तो विकासाचा मुद्दा असायला हवा. जर देशाला पुढे न्यायचं असेल तर ते सामाजिक मुद्दे असावे. जर देशाला पुढे न्यायचं असेल तर त्याचं कुठली तरी एक ब्ल्यू प्रिंट असायला हवी आणि ही भाजपकडे कुठेतरी नाही आहे आणि म्हणून भाजप या कुरापती, या खोड्या, या जुन्या गोष्टी उकरून काढतंय की काय असा मेसेज सुद्धा लोकांमध्ये जाऊ शकतो आणि त्याचा तोटा देखील भाजपला होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. एकूणच काय तर भाजपचा फायदा हा आहे की त्यांना नॅरेटिव्ह खोडायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला भाजपचा तोटा हा होऊ शकतो की लोकांना हे कळणार आहे की यांच्याकडे आता काही चांगले मुद्दे उरलेले नाहीये, म्हणून इतिहासातले मेलेले मुडदे उकरून काढण्याचं काम भाजप सध्या करताना दिसत आहे. संविधान बचाववरती आता संविधान हत्या हा उतारा चालणार की नाही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच, परंतु सध्या तरी भारतामधील वातावरण संविधान बचाव आणि संविधान हत्या या शब्दांवरती वातावरण कसं बदलेल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईलच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.